Bhagwat धर्माची पताका फडकावत ठेवणारे थोर संत आपल्याला लाभले. या संतांचे पालखी सोहळे दरवर्षी पंढरीच्या वारीसाठी निघतात. शतकानुशतके विठू भक्तीची ही परंपरा अखंड सुरू आहे.
वारीच्या वाटेवरील याच थोर संतांच्या मानाच्या पालख्यांचं महात्म्य सांगणारी मानाचे पालखी सोहळे ही विशेष व्हिडिओ मालिका प्रभातच्या प्रेक्षकांसाठी. पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत मानाचे पालखी सोहळे. सहप्रायोजक Bank of Maharashtra, Katraj Dairy, Mahalakshmi Developers, Mandke Hearing Services. महाराष्ट्रात अनेक स्त्री संतांनी देखील समाजकार्यात मोठा वाटा उचललाय, ज्यांनी भक्तीचा मळा फुलवला आणि मराठी साहित्याचे दालन भावसंपन्न केले, ज्यांना असामान्य बुद्धिमत्ता लाभली, ज्या अलौकिक भावंडांच्या वलयात वाढल्या, भक्तियोग मार्ग यात पारंगत असलेल्या संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर महाराज, संत सोपान काका यांच्या धाकट्या बहीण म्हणजे आदिशक्ती संत श्री मुक्ताबाई.
संत मुक्ताबाई यांचा जन्म महाराष्ट्रातील आपेगाव येथे इसवी सन 1279 साली झाला असा काही ठिकाणी उल्लेख आहे. त्यांना मुक्ताई या नावानेही ओळखले जाते. रुक्मिणीबाई व विठ्ठलपंत हे त्यांचे आई-वडील. संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर व संत सोपानदेव हे मुक्ताईंचे थोरले भाऊ होत. विरक्ती, ज्ञान, भक्ती आणि मुक्ती यांचे मूर्तिमंत स्वरूप घेऊन निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताई ही भावंडे जन्माला आली.
मित्रो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्रो, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी bankofmaharashtra.inवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
साक्षात दिव्यत्वाची ही चार रूपे. हे दिव्यत्व जगाला समर्पित करून माता पित्याला जगाचा निरोप घ्यावा लागला.
मातापित्याच्या देहत्यागानंतर या अनन्यसाधारण कुटुंबाच्या गृहिणीपदाची नाजूक जबाबदारी मुक्ताबाईंवर पडली. ती तितक्याच समर्थपणे त्यांनी उचलली आणि पेलली सुद्धा. आपल्या भावंडांची जणू ती माऊलीच झाली. योगी श्री चांगदेव हे महान तपस्वी होते. मुक्ताबाईंनी योगी चांगदेवांना पासष्टीचा अर्थ उलगडून दाखवला. मुक्ताबाईंच्या अनुग्रहाने चांगदेवांना आत्मरूपाची प्राप्ती झाली. तेव्हा त्यांचे 1400 वर्षांचे आयुष्य धन्य झाले. 8 वर्षांची मुक्ताई 1400 वर्षांच्या चांगदेवांची आध्यात्मिक गुरु बनली.
ताटी उघडा ज्ञानेश्वरा संत मुक्ताबाईंनी रचलेले ताटीचे एकूण 42 अभंग प्रसिद्ध आहेत. यामध्ये त्यांनी आत्मक्लेशामुळे दरवाजा बंद करून बसलेला आपला भाऊ ज्ञानदेव यांनी दरवाजाची ताटी उघडावी म्हणून विनवणी केली आहे.
जो जनांचे अपराध सहन करतो तो योगी. अवघे विश्व आपल्यावर रागावले तरी जलासारखे थंडपण घेऊन त्या क्रोधाला शांत करायचे. लोकांच्या शब्दरूपी शस्त्राने त्रास झाला तरी चांगला उपदेश मान्य करायचा. अशा शब्दात समजवताना मुक्ताबाईंच्या शब्दांचे अभंग झाले, तेच ताटीचे अभंग.
संत ज्ञानदेवांनी समाधी घेतल्यानंतर निवृत्तीनाथ मुक्ताबाईंना घेऊन तीर्थयात्रा करण्याकरता निघाले. ते तापी नदीवर आले असता वीज कडाडली. संत मुक्ताबाई विजेच्या त्या प्रवाहात लुप्त झाल्या. मुक्ताबाईंची समाधी जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर येथील कोथळी येथे. आदिशक्ती मुक्ताबाईंचा पालखी सोहळा हा मानाच्या पालखी सोहळ्यांपैकी आहे. मुक्ताईनगर येथून ज्येष्ठ शुद्ध एकादशीला मुक्ताबाईंच्या पालखी सोहळ्याचे पंढरपूरकडे प्रस्थान होते आणि 27 दिवसांचा प्रवास करून आषाढ शुद्ध अष्टमीला सोहळा पंढरपुरात पोहोचतो.
यंदा या सोहळ्याचे 315वे वर्ष आहे. मुक्ताईनगर, मलकापूर, मोताळा, बुलढाणा, येळगाव, चिखली, देऊळगाव राजा, जालना, अंबड, वडीगोद्री, गेवराई, पडळसिंगी, बीड, पाली, पारगाव, वाकवड, भूम, जवळा, शेंद्री, माढा, आष्टी, पंढरपूर असा जळगाव, बुलढाणा, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर जिल्ह्यांतून पालखी प्रवास करून पंढरपूरला पोचते. जवळपास 600 किलोमीटरचा प्रवास आहे. विविध ठिकाणी रिंगण सोहळे देखील पार पडतात.
अष्टमीला हा सोहळा पंढरपूरला पोहोचत असला तरी आषाढ शुद्ध दशमीला ही पालखी वाखरी येथे येते. त्यानंतर संतांच्या भेटी होऊन पुन्हा पंढरपुरात पोहोचते. पौर्णिमा काला होऊन पालखी परतीची वाटचाल करते. 21 दिवसांचा प्रवास करून श्रावण शुद्ध षष्टीला सोहळा मुक्ताईनगर येथे पोहोचतो.